उद्या पुसेगावचं मैदान होतंय आणि त्या पुसेगावच्या मैदानामध्ये पंचवीस असे पैरे आहेत की तू टॉपचे पैरे आहेत, ती गाडी हरू शकणार नाही. गट सुट्टाच काढणार ती, सेमीला काय होईल सांगू शकत नाही. सुरुवात करतोय रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी गट आणि त्याच्यासोबत पळणार आहे बावऱ्या. हा होता एक नंबरचा पैरा उद्याच्या मैदानामधील. दोन नंबरचा पैरा आहे चिमण्या अमित शेठ बाडळे यांचा आणि त्याच्यासोबत संतोष तोडकर यांचा साई पळणार आहे बरं का. तीन नंबरचा पैरा आहे मुरुमकरांचा सुंदर आणि सावकार ही जोडी पळताना दिसेल आपल्याला. गट क्रमांक चार गट क्रमांक नाही चार नंबरचा पैरा पिंटू शेठ मोडक वडके यांचा हिंद केसरी कॉकटेल आपल्याला पळताना दिसणार आहे. सातारा या गावचा, सातारा या जिल्ह्याचा लखन आपल्याला पळताना दिसणार आहे. पाच नंबरचा पैरा आहे या बैलगाडा क्षेत्रामधील महान भारत केसरीचा मानकरी असलेला हा सुंदर बॉस आणि त्याच्यासोबत पळणार आहे घरचा साज वजीर. वजीर आणि सुंदरची उद्या जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे पुसेगावच्या मैदानामध्ये. सहा नंबरचा पैरा आहे शाकीरभाई यांचा वजीर आणि त्याच्यासोबत पळताना दिसणार आहे शंकर अकरा अकरा संतोष तोडकर यांचा एक नवीन बैल आहे शंकर नावाचा. सात नंबरचा पैर पैरा आहे स्वर्गीय पंढर शेटपडके दादा सरकार यांचा पक्षा आणि त्याच्यासोबत वाघवाडीकरांचा रोमन, जो पुसेगावकरांचा मानकरी झाला तो रोमन आहे. आठ नंबरचा पैरा आहे सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि आपल्याला पळताना दिसणार आहे आदत किंग देवा सांडू मिस्त्री तळेगाव यांच्या दोघांच्यात पैरा आहे उद्याचा. नऊ नंबरचा पैरा आहे मथुरा फार्म चिंचाळे सो उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड यांचा कंदूरचा राजा आणि अर्जुन आपल्याला पळताना दिसणार आहे उद्याच्या मैदानामध्ये. दहा नंबरचा पैरा आहे या बैलगाडा क्षेत्रामध्ये बिनजोडचा बादशाह राहुल पाटील आडवलीकर कल्याण यांचं काळीज, महाराष्ट्राचं काळीज मथुर एक हजार एक आपल्याला साखरवाडीकरांच्या बावऱ्यासोबत पळताना दिसणार आहे. बघूया काय कमाल करते ही जोडी. अकरा नंबरचा पैरा आहे या बैलगाडा क्षेत्रामध्ये जो लखन आहे, लखनच्या दावणीतला छोटा लखन आपल्याला पळताना दिसणार आहे बावीस अकरा सोन्या या बैलासोबत. खूप साऱ्या शुभेच्छा. बारा नंबरचा पैरा आहे बारामतीकरांचा गोविंदा आणि त्याच्यासोबत पळणार आहे जालनाकरांचा बलमा, ही जोडी पळताना दिसेल आपल्याला. तेरा नंबरचा पैरा आहे घरचा साज दुर्गा आणि बब्या घानंदकरांचा घरचा साज उद्या आहे. खूप साऱ्या शुभेच्छा. चौदा नंबरचा पैरा आहे मिलिटरी अपशिंगकरांचा नाहीये, शनी शिंगणापूरकरांचा चित्र्या आणि त्याच्यासोबत पळताना मा आपल्याला मानघर पारगावकरांचं वादळ हिंद केसरी वादळ पळताना दिसणार आहे. पंधरा नंबरचा पैरा पैलवान अभिजित भैया पवार यांचं काळी स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा लाडका पंचम हिंद केसरी वेगाचा शेवट सर्जा आपल्याला छत्रपती संभाजीनगरकरांचा एक टॉप टॉपचा हुकमी एक्का आहे हरण्या नावाचा बैल. बघूया उद्या सर्जा काय कमाल करतो या. सोळा नंबरचा पैरा आहे राहुल पाटील आडवलीकर कल्याण यांचा सर्जा एक हजार एक आपल्याला खटावकरांच्या बलमासोबत दिसणार आहे. बघूया काय कमाल करते ही जोडी. सतरा नंबरचा पैरा आहे किरणप्पा शालगाव कालगावकरांचा उत्तम शेटगवळी यांचा भारत आपल्याला दिसणार आहे टग्या या बैलासोबत. अठरा नंबरचा पैरा आहे एम पी किंग शेरा आपल्याला उद्या मैदानामध्ये दिसणार आहे, तो टेस्टर सोबत दिसेल आपल्याला. एकोणीस नंबरचा पैरा आहे शाकीर पठाण यांचा घरचा साज उद्या दिसणार आहे राजा आणि सम्राटची जोडी.
वीस नंबरचा पैरा आहे वडकीचा बैजा, पृथ्वीराज दादा खुट्टवळ यांचा जो बैजा आहे तो बुलढाणाकरांचा राजासोबत दिसेल. वीस नंबरचा पैरा या बैलगाडा क्षेत्रामध्ये श्रीनाथ केसरीचा मानकरी असलेला हा लखन आपल्याला पाळताना दिसणार आहे स्वर्गीय पंढरी शेठ फडके दादा सरकार यांचा दुसरा सर्जासोबत. वीस नंबरचा पैरा आहे या बैलगाडा क्षेत्रामध्ये मोहित शेठ धुमाळ यांची नवीन खरेदी झालेला हा महाराज आपल्याला पळताना दिसणार आहे रुद्रा या बैलासोबत. तसेच आपल्याला चोवीस तेवीस नंबरचा पैरा आहे किरण अप्पा शालगाव कालगावकरांचा हिंद केसरी रैना माळशिरसचा एक नंबरचा मानकरी असलेला आपल्याला पळताना दिसणार आहे घरणिकीकरांच्या राजासोबत. बघूया काय कमाल करते ही जोडी. चोवीस नंबरचा पैरा आहे सर्जा या बैलगाडा क्षेत्र सर्जा आणि चिंग्या चिक्या घोटचा सर्जा आणि चिक्या चिक्या पळणार नव्हता, कसं काय मला काय समजेना, त्यांची चिठ्ठी निघाली आहे. सर सर्जा आणि चिक्या ही जोडी उद्या सज्ज झाली आहे. अवघड आहे यांना रोखणं अवघड आहे. खूप साऱ्या गाड्या येतील परंतु या गाडीला रोखणं कठीण आहे. आणि शेवटचा पैरा या बैलगाडा क्षेत्रामधील देव बकासूर. बकासूरला रोखणं कठीण होईल उद्या, कारण की त्याच्यासोबत एक टॉपचाच बैल आहे नितीन आबा शेवाळे यांचा पाखऱ्या. आणि नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये एकशे अकरा गट पडणार आहेत आणि एकशे अकरा गटामध्ये सगळ्या महाराष्ट्राची पणा प्रतिष्ठा पणाला लागेल. उद्या पुसेगावचं हिंद केसरीचं मैदान आहे आणि नक्कीच आज आपण गेलो नाही तर का नाही गेलो, कारण की उद्या आपण येणार आहे. कारण की काय होतंय विषय काय होतोय, गट सांगायचे होते, गट सगळेच मैदानात असले तर गट सांगणार कोण, आणि त्याच्यामुळे मी राहिलो. नक्कीच उद्या आपण मैदानामध्ये जाऊ आणि नक्कीच टॉपच्या मुलाखती घेऊ आणि नक्कीच बघूया जमतील जर जमतील, नाही जमले नाही जमले एवढं काय नाराज व्हायचं नाही. आणि नक्कीच पुसेगावचं उद्याच्या मैदानासाठी सर्व नंदींना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. त्यांनी संबंध महाराष्ट्रामध्ये दाखवून द्यावं की ते गुलाल घेण्यासाठी आलेत. नक्कीच जीव लावून तोडून पळा रे, तुमच्या मालकासाठी पळाला पळा. धन्यवाद.